दुष्काळी फोरम नेत्यांची विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंद दाराआड खलबतं. सांगलीच्या दुष्काळी फोरमच्या नेत्यांनी एकत्र येत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंद दाराआड चर्चा केली आहे. भाजपाचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे या तीनही नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीमध्ये गुप्त बैठका घेत चर्चा केली. लोकसभा निवडणुकीमध्ये या तीनही नेत्यांकडून भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्या विरोधात भूमिका घेत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे लोकसभेच्या विशाल पाटलांच्या विजयानंतर आता या तीनही नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखण्यात येत आहे. त्यातूनच या तीनही नेत्यांनी तब्बल 2 तास बंद दाराआड चर्चा केली आहे. मात्र या चर्चेमध्ये नेमकं काय झालं हे समजू शकलं नसलं तरी आगामी विधानसभा निवडणुकीत कोणाला पाडायचं यासाठी हा दुष्काळी फोरमच्या नेत्यांनी आता हालचाली सुरू केल्याची चर्चा सुरू असून लवकरच दुष्काळी फोरमची व्यापक बैठक घेणार असल्याचं या नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.